नमस्कार मित्रांनो, तर आपली ओनरशिप पहिली कुठं चालली दाखवतो तुम्हाला आणि सांगतो पण. आपण फलटण बारामतीपासून तेवीस किलोमीटर फलटणच्या लोकांसाठी खास व्हिडिओ आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी. आता टेन्शन घ्यायचं नाही, आईसाहेब मसाला ऑर्डर कधी करावं आणि कधी घरी येईन, टेन्शन फ्री. कारण आता तुमच्या गावामध्ये तुमच्या शॉपमध्ये आपला आईसाहेब मसाला येतोय. तर तुम्ही म्हणसाल दादा कुठे, तर कुठे तर तुम्हाला मी सांगतो ती वही की हे बघा, मुन्ना गफूर mart, Munna mart India chicken centre आहे, फलटण रविवार पेठ जवळ पवार गल्ली इथे आहे. तर ह्या शॉपमध्ये आपला मसाला तुम्हाला भेटन. रात्री बनवलेला सकाळी पॅकिंग केले. पॅकिंग आपल्या आपल्या पूर्ण का इकडे समध्या आहे त्या पाच किलोचे आहेत, दहा किलोचे आहेत, पंधरा किलोचे, अशा साऱ्या पॅकिंग आहे त्या. हा चालला आहे नाशिकला, पंढरपूरला, पुण्याला, शिक्रापूरला, ठाण्याला, असं माल आहे ते वेगवेगळं. तर आता हे तू समजा तुम्हाला सांगतो तुमच्या सेवेसाठी मित्रांनो, कारण की तुम्हाला त्रास होतो की बाबा कधी ॲड्रेस पाठवून कधी मटेरियल यायचा आणि काय. तर आता फलटणसाठी खास व्हिडिओ आजचा. तर फलटणमधले काही गल्ल्या गावाचे नावं सांगतोय, त्या लोकांनी आवर्जून व्हिडिओ बघा. तर इथं माझं रजिस्टर आहे इकडं. तर शंभू एक मिनिट वाचून दाखव. तर हा मसाला तिथल्या लोकांसाठी बघा, एकदा चव घ्या, एकदा खासाल तर परत परत येसाल. आईसाहेब वाघमारे फॅमिलीचा मसाला ऑल इंडियामध्ये प्रसिद्ध. इंडियाच्या तुम्हाला सांगतो बाहेरच जायचं राहिले, महाराष्ट्राच्या बाहेर गेले, हैदराबाद म्हणू नका, कुठं उर्दू म्हणू नका, काय उत्तर प्रदेश, यू पी, बिहार, हरियाणा, लांब लांब लखनौ हे ते. तर इकडं रजिस्टरच्या प्रमाणे वाचून दाखवून हे नावं. तर इकडं बघा, तर ह्याचा ॲड्रेस वगैरे समजा मी स्क्रीनवरती आता तुम्हाला देत आहे. तर ह्या फलटण गावामध्ये आपला मसाला उपलब्ध झालेला आहे. तर तुम्ही म्हणसाल की त्यांच्याकडे घेणं म्हणजे चव बदललं, चव फिव काय बदलत नाही. जे कुरिअरवाला घरी आणून देतो पोस्टमॅन, तेच थोडक्यात त्यांच्याकडनं तुम्हाला भेटन आणि योग्य दरामध्ये जे आहे तेच ते सांगते दर वगैरे काय, पण काय असं नाही. तर तो मसाला आपण दिलेला आहे त्यांना दहा किलो. इकडं बघा, तर इकडं नाव आहे ती फलटण पूर्ण शहर घेतलेले त्यांनी. आणि फलटणमध्ये आता दुसरा कोणाला मी मसाला देणार नाही. तर त्यामध्ये रविवार पेठ बघा, रविवार पेठ कुठे आहे फलटणमध्ये मला माहीत नाही, पण हे तर लिहिलंय. तर रविवार पेठमधील जेवढे आपले यूट्यूब फॅमिली त्यांनी पाठ दिसणं आपलं वाघमारे फॅमिली मसाला आलाय तिथं, तर त्याला जायचं कुठं, मुन्ना चिकन सेंटर त्यांच्या तिथं जायचं आणि तो मसाला घ्यायचा आणि चिकन पण घ्यायचं त्यांच्याकडून, लगे भाजी करून लगे टेस्ट सोमादादाला सांगायची कशी ती. हा रविवार पेठमधल्या पब्लिकांसाठी लवकर सूत्र हलवा आपलं आपलं. तुम्हाला मिस्टर आलं की मागं लागायचं, मसाला आलाय सोमादादाचा इथं फलटणमध्ये, पैसे द्या म्हणायचं. हा मग चला पुढलं नाव घेऊ. हा डी एड चौक, डी ए चौक कुठे काय की माहीत नाही. डी ए चौकात जेवढी जण आपली असेल व्यवसाय करणारी ही ती त्यांची दुकानं वगैरे, तुम्ही सुद्धा चिकन सेंटरला भेट द्यायची. मुन्ना चिकन सेंटरकडे जायचं, मसाला घ्यायचा, घरी आणायचं. पाव किलोची सुद्धा सुविधा तुमच्यासाठी मी उपलब्ध केलेली. पाव किलो टेन्शन घ्यायचं नाही. आता पुल्ल आहे हा शिंगणापूर रोड, शिंगणापूरला रोडला जाणारे जे असते आबे वाडी वस्तीचे जे शेजार पाजारचे आपले यूट्यूब फॅमिली, तर तुम्हाला सुद्धा मसाला पाहिजे होता तर तुमच्यापर्यंत मसाला पोच केला. हा मुन्ना चिकन सेंटर पाशी जायचं, त्यांच्याकडे मसाला घ्यायचा. एक दोन मिनिटाचा रस्ता आहे तुमच्यापासून. हो, शिंगणापूर रोडच्या सर्वांनी ऐका असेल तर बघा. दुसरं मोती मोती चौक. आता मोती चौकात कोण कोण राहते यूट्यूब फॅमिली आपली? पडदिसनं उठायचं, डबल डबल सांगायला लावायचं नाही, जायचं की पाव किलो घेऊन यायचा. हा परत एक किलोने घ्यायचा. पाहुण्या रावळ्याला खाया घालायची भाजी भावकीच्या उराव कालवण करायची, बरोबर का नाही? चला पवार गल्ली, पवार गल्ली आहे का फलटणमध्ये? पवार गल्लीतल्या लोकांनी पाडदिसनं इकीमिकीला सांगा, बायांनो उठ बाया, पवार गल्लीचं नाव आलंय, आपल्या गल्लीचं नाव सोमादादांनी घेतलंय, चल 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 लवकर हळदी कुकाला चालल्यावर निघायचं लय चिकन सेंटरकडे. हा परत गजानन चौक, बाबा बाबा गजानन चौकात पण जेवढे आहेत तेवढ्यानी पडदिसनं उठायचं. एक जणांनी व्हिडिओ बघितला समधी गल्ली जागे करायची. सोमादादाचा व्हिडिओ आलाय म्हणायचं, पडदिसनं उठायला सांगितलंय. तिकडं चिकन सेंटर रविवार पेठ, हा हा पवार गल्लीमध्ये जायला सांगितलंय. आणि तिथं मसाला आलेला आहे आपला, पाव किलो अर्धा किलो एक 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 किलोचे पॅकिंग सुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध केलेली. झणझणीत मसाला आहे. कसं आहे, मी काय म्हणतोय, जीवनामध्ये तुम्ही एवढा खर्च केला, लय प्रकारचे मसाले वापरले, जाऊ द्या ना शेवटचं बोललं म्हणून दीडशे रुपये. हा बी टाकलं म्हणजे झाडू फळ भेटतं तसं दीडशे रुपये सोडून द्या, हा हॉटेलच बंद होईल तुमचं. इकडं दाखवतो. हा चला गजानन चौक झाला. कसबा पेठ, कसबा पेठमध्ये कोण कोण आहे? परदेसनं चिकन सेंटरकडे जायचं. हा कसबा पेठमध्ये पण आपली युट्यूब फॅमिली कोण बघत असेल त्यांनी सुद्धा फलटणमधून जायचंय. हा या फलटणचं डेक्कन चौक, डेक्कन चौकात कोण कोण असेल त्यांनी सुद्धा जायचं आहे चिकन सेंटरकडे, आपला मसाला घ्यायचा आहे. चला लक्ष्मी नगर, लक्ष्मी नगरमध्ये कोण कोण आहे? आई साहेब मसाला इकडे मित्रांनो, हा एकदम रात्री बनवलेला पॉकेट वगैरे असा काळा मसाला, हा असं पॉकेट भेटणार आहे. त्यावरती हा स्टिकर दिसलाय म्हणायचं वाघमारे फॅमिली भेटाय आली, स्वामी समर्थ. बघितलं का? हा नंबर आहे माझा नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास. मसाल्यात काय प्रॉब्लेम वाटला तुम्हाला, हाय असा रिटर्न करायचा आणि पैसे घ्यायचं, पहिलीच बोली केलेली मी. असा काळा मसाला भेटतोय तिथं. हा चला आता हे तुमच्या सुखासाठी हो समजा. चला डेक्कन चौदा लक्ष्मी नगर, हा मलठण, मलठण आहे का तिथं रे? मलठण, मलठणच्या पण पब्लिकने आपली युट्यूब फॅमिलीने तिथं जायचं. या दोन मिनिटाचा रस्ता आहे, जीवनभर फिरताय, पाच मिनिटं आमच्यासाठी काढा. हा गिरवी नाका, चला गिरवी नाक्यावर कोण कोण आहे त्यांनी सुद्धा पडदिस ना आया बायांनो जागे व्हा.
पारदिसनं मसाल्याकडे निघा. हा, परत शंकर मार्केट, शंकर मार्केटमध्ये जे जे आहेत त्यांनी सुद्धा आईसाहेब मसाल्याची टेस्ट घ्यायची या आणि मला रिओ सांगायचंय आणि सांगायचं कोण कोण हिडो कुठल्या गल्लीतून बघतंय कमेंटमध्ये मला. हा, खाली महात्मा फुले चौक, महात्मा फुले चौकामध्ये कोण कोण राहतंय फलटणमध्ये त्यांनी सुद्धा मला सांगायचंय, दादा आम्ही तुमचे हिडो महात्मा फुले चौकातून बघतोय आणि आम्ही चाललोय मसाला आणाय, मसाला आणलं की मला सांगायचं, ठेवायचा नाही. आंबेडकर चौक, चला आंबेडकर चौकात जे जे आपले तुम्हाला सांगतो बिग फॅन आहेत हा त्यांनी सुद्धा उठायचं, एकामेकीला सांगायचंय की आपलं सुद्धा गल्लीचं नाव आलेलं आहे आंबेडकर चौक, हलवायला लागतंय मग सूत्र मार्केट, कळलं का? हा, बुधवार पेठ, चला बुधवार पेठमध्ये कोण कोण राहतंय त्यांनी सुद्धा उठायचंय, म्हणा आपलं सुद्धा नाव घेतलंय, झोपून जमणार नाही आता. हा, जे झोपले त्याला तोंडावर पाणी टाकून उठवायचं. आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा आलेला आहे chicken centre, Munna chicken centre यांच्या दुकानात. शुक्रवार पेठ, बाबा बाबा लय पेटी दिसतात बाबा इथं तर. <laughs> शुक्रवार पेठ मधली सुद्धा युट्यूब फॅमिलीला आग्राचं आमंत्रण आहे, मसाला पाठवलेला आहे तुमचा. जायचं तिथं तुम्हाला सांगतो योग्य दरामध्ये घ्यायचा, भाजी बनवायची आणि सांगायचं कसं आहे ते. नवरा खुश तुम्ही खुश, वकील साईटला भांडणच मिटले हो, वकिलाला काय गरज आहे परत त्याला. हा, इकडं बघा आता <clears throat> पचपती चौक, पचपती चौकात पण कोण कोण राहते त्यांनी उठायचं त्या गल्लीने हिला आणि हिली शुक्रवार पेठ, तिने बुधवार पेठत नाही. इकडं तुम्हाला पंच आंबेडकर चौकात, लगेच बारामती चौक, बारामती चौकात जे जे राहतात त्यांनी सुद्धा निघायचंय. मुन्ना चिकन सेंटर कर आणि विद्यानगर, हा विद्यानगर मधल्यांनी सुद्धा तुम्हाला सांगतो पारदिसनं जायचंय. आणि मोबाईल नंबर सांगतो, जर तुम्ही म्हणला आम्हाला चिकन सेंटरच माहीत नाही, सांगतो फलटणमध्ये <clears throat> Munna Mahat India chicken centre Phaltan, Ravivar Peth Pawar गल्लीमध्ये, पवार गल्लीतल्या लोकांनी सुद्धा तिथून मसाला घ्यायचा आहे. हा हा फलटण मधलं ही फलटण तालुका इंदापूर येत आहे ना, इंदापूर येत आहे त्यांना, हा इंदापूर जिल्हा पुणे येत आहे त्यांना का सोलापूर काय की, पण त्यांनी पारदेस ना मोबाईल नंबर देतोय तुम्हाला मी, ह्यांचा कॉल करायचा त्यावर सांगायचं सोमादादांनी सांगितले मसाला द्या, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शेहेचाळीस चौदा. बघा पुन्हा सांगतो आठ अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शेहेचाळीस चौदा. दुसरा नंबर हा नाही लागला तर समधी सोय तुमच्यासाठी उपलब्ध आहे. आई साहेब मसाल्याची भाजी बनवायची आणि मला सांगायचं दादा मी ह्या गल्लीतून मसाला घेतलेला आहे आणि तुमच्या गल्लीचे नाव नंबर मला टाकायचं, भाज्याचा फोटो फिटो, माझा व्हॉट्सअप नंबर नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास, ह्याला भाज्याचा फोटो टाकायचं.
होय हो. ऐका ना.
काय मसाला पाठवतो शंभो, हा हे पुण्याचा मसाला संध्याकाळी गाडी यायची, पाडदिसनं जायचं मसाला त्यांना पोच करायचा.
अहो,
हा मला तिथून फोटो टाका जावा दमाने.
लगेच.
हा
खोबरं भाजाय टाकलं, तेल बघा की त्याला तेवढं.
खोबरं बरं आलो चला.
भाजाय टाकलंय बघा की तेल.
आणि लगेच दुसरा लॉट करायला चालू आहे, दाखवतो लाईव्ह मध्ये, सुट्टी नसती या.
हा इकडं बघितलं का पूजा ही ती लसूण सोलत्यात आई हे असं असतंय. तुम्ही म्हणता लसणाचा पाला काढत नाही, असं दाखवायला लागतंय. समजा ब्रँड असतंय पांढरा शिपट लसूण. आ विशेष नाही आले बाबा जोरदार. आ इकडं दाखव तुम्हाला दुसरी गोष्ट अशी. आणि इकडं लगेच दुसरा लॉट चालू या. तुम्ही म्हणता मसाला कसलाय, आ, पांढरा शिपट खोबरा जाग्यावर धरला ना आज.
अहो ते नीट लावा ना, लय वारं लागतं या. नीट लावा ना ते आळू.
हा कसला वापरतोय, खराब आहे का चांगला आहे बघून घ्या, बघून घ्या. ए टू झेड बघा. आणि सूर्यफुलाचं तेल आहे, तेल वत घ्या ह्यात अजून तेल वत, तेल वत, पिवळं चुटूक तेल दाखव सूर्यफुलाचं.
त्याच्यामुळेच म्हणलं लय तेलकट झालं.
समजा ओरिजिनल असतंय, खोटं काय नसतंय.
तेल करा तुम्ही केटलीत आणलंय तर
हा हा हे हा घरचं तेल आहे, वापरायचं तेल वत वत त्यामध्ये.
किती होतात ना तेलकट झालंय म्हणून भ्या वाटतंय हो एवढं
तसं वत्यात का? हा तेल भाजलं पाहिजे चांगलं. आणि लगेच कसं काय तो टाकलं तेल?
तेल. अहो कढई तापली होती पण ती परत वाऱ्याने चुल चिजायला लागली झाली ना.
हा लगा चांगली तापून द्यायच्या आधी एक खोबऱ्याचा तुकडा टाकायचा असतोय. काय तर हे असा एडमट सोटा.
तापले होते की कढई. ऍडमट नाही सगळं मीच केलं काय ऍडमट म्हणताय.
बरं ठीक आहे, असू द्या. चला पाच दिवसनं ज्यांनी ज्यांनी फलटणमधनं मसाला घेतात मसाला राहिला नाही पाहिजेत, संपला पाहिजेत.
गेला बारीचा मसाला मीच भाजलाय सगळा. लागला येडा म्हणायला. हो काही कशी पाणी खेळते.
हा चला.